महायुतीचा जाहीरनामा आज प्रकाशित करण्यात आला. आमदार श्री प्रताप सरनाईक, आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आणि शिवसेना भाजप युतीचे उमेदवार श्री नरेश म्हस्के आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित पानसे आणि अविनाश जाधव यांच्या उपस्थितीत आज हा वचननामा जाहीर करण्यात आला. झोपडपट्टी मुक्त ठाणे शहर, ठाणे शहरामध्ये एम्ससारखं दर्जेदार हॉस्पिटल, त्याचप्रमाणे पुढील पाच वर्षांमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या धरणासाठी प्रयत्न, शहरामध्ये अत्यंत सुनियोजित विकास अशा प्रकारचे अनेक आश्वासनं या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आले आहेत. हा जाहीरनामा ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी असल्याचं उमेदवार श्री नरेश म्हस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
अभ्यास करून हा वचननामा आपल्या समोर प्रकाशित केलेला आहे. त्याच्यामध्ये जलद आणि सुखकरण, सुरक्षित लाईफलाईन असेल, आरोग्य असेल, ऑलिम्पिक जे येते खेळाच्या संदर्भात असेल, कोंडीमुक्त आणि वेगवान प्रवासाच्या संदर्भात असेल, मेट्रोच्या संदर्भातील जलवाहतूक असेल, झोपडपट्टी मुक्त याला प्राधान्य असेल, प्रगत आणि स्मार्ट शहरांची निर्मिती असेल, पर्यावरण संवर्धन आणि प्रदूषण मुक्ती या दृष्टीने विकास, या सर्व दृष्टीने आपण या विविध प्रोजेक्ट्स आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. शहरांचं व्यवस्थित असं नियोजन, नागरिकांच्या दृष्टीने विविध सेवा पुरवणं, नवी मुंबईचा विकास असेल, उद्योग रोजगाराला वाढते पा-, पाठबळ असेल, मीरा भाईंदरच्या दृष्टीने वाहतूक कोंडी जी असेल, रेल्वेच्या संदर्भात अनेक प्रश्नांचा यामध्ये अंतर्भाव केलेला आहे आणि तो सोडवण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा उपयोग करून, महानगरपालिका असेल त्यांचा उपयोग करून नागरिकांना चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.